गेल्या 13 वर्षापासून आपली हरवलेली मुलगी शोधण्यासाठी गल्लीपासून दिल्लीपर्यंत सुधा देवाडिगा यांनी प्रयत्न केले, पण अद्यापही आपली मुलगी सापडली नाही. का सापडली नाही, कशी सापडली नाही, कुठे हरवली, याबद्दल सविस्तर सुधा देवाडिगा आपल्याला सांगत आहेत.
2012पासून माझ्या मुलगी हरवलेली आहे आणि आत्तापर्यंत मी तिला शोधायला आणि न्याय मिळवण्यासाठी मी का प्रयत्न करते. मला बॉम्बे हायकोर्टला न्याय मिळाला नाही. मला न्याय मिळायला पाहिजे. आणि पोलीसचे एक म्हणणं आहे, तुझी मुलगी रेल्वे ॲक्सिडेंटमध्ये मेली आणि मला डेड बॉडी पण नाही दिला आणि PM रिपोर्टमध्ये 35 वयाची बाईच्या PM report माझ्या हातात दिले, पण माझ्या मुलीची वय आहे 18 रनिंग होती ती 2012ला.
तुम्ही राहायला कुठे आहे, तुमचं गाव कुठलं, पोलीस काय म्हणाले, थोडक्यात सांगा.
मी ठाण्याला राहते. मी साऊथ इंडियन हो, ठाण्याला राहते. पण माझ्या मुली मेली म्हणून डेड बॉडीचे फोटो माझ्या हातात दिले आणि बाकी काय माझ्या हातात भेटली नाही. आणि RTI मारून PM report मागितला आणि 35 वयाची बाईचा रिपोर्ट माझ्या हातात दिली आणि अजून मला न्याय पाहिजे.
तुमची मुलगी शिक्षण झालं होतं काय, ती कुठे पळून गेली, तिच्यावरती म्हणजे नेमकं काय झालं आणि कसं घटना घडली?
तिच्या शिक्षण 11वीपर्यंत शिकलेली आहे. ती साऊथ इंडियनमध्ये राहत होती आणि इथे 4 वर्षापासून इथे राहते. आणि एक दिवशी रात्री आईशी दादा तू तू मै मै झाली आई लेकीचं आणि त्या दिवशी रात्री गेली आणि त्या दिवशी मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली, ते घेतली नाही. दुसऱ्या दिवशी जाऊन कंप्लेंट दिली आणि ते फोनवर 2 नंबरवर फोनवर बोलत होते, ते फोन नंबर दिलेले, पण अजून मला न्याय मिळाला नाही.
तुम्ही आता पुढे काय करणार, तुमची भूमिका काय, काय करा, नेमकं काय करायला पाहिजे आता?
मी मुंबई हायकोर्टला CBIला मागणी केली होती, पण माझ्या केसला डिसमिस केली मुंबई हायकोर्टला. आणि मला हे CBI करून माझ्या पुन्हा इन्व्हेस्टिगेशन करून मला न्याय मिळायला मी सरकारला, देवेंद्र फडणवीस यांना आणि कोर्टात मी विनंती करते, मला न्याय मिळावं. माझ्या मुलगी नक्की कुठे आहे, काय केले गेले माझ्या मुलीबरोबर. आणि 13 वर्षापासून माझा प्रयत्न चालू आहे. असं मला
तुम्ही तर बोललो मग डेड बॉडी मिळायला सांगितले ते.
फोटो, डेड बॉडीचे फोटो दिले, पण सेम तशीच वाटते, पण माझ्या हातात blood report, bone report, sample काही दिलं नाहीये, बॉडी पण दिलं नाही. आणि PM report पण 35 वयाचे मुलीचे बाईचे मला दिले, पण माझ्या मुलीचे वय होतं 18 रनिंग.
तुम्हाला शंका वाटते?
मला शंका वाटते माझ्या मुली काहीतरी जिवंत आहे, पण हे सगळे गोष्टीमध्ये पोलीसवाल्यांनी इन्व्हॉल्व आहे, कारण ते सगळे नंबर त्यांना मी दिलेले आणि पोलीसवाल्यांनी सारखं मला सांगत होते, तुझ्या पोरगी जिवंत आहे, तो खुशी आहे, जिवंत आहे, असंच मला सारखं पोलीसवाल्यांनी सांगत होते. पण मला पण एखादा आशा आहे माझ्या मुलगी कुठेतरी आहे जिवंत, पोलीसवाल्याने माझ्यासमोर आणत नाही असं माझं शंका आहे. पण माझ्या माझ्या मुलगा माझ्या इथे पोलीसवाल्याने माझ्या मुलगा इथे शिक्षण करताना धमकी दिले गेले म्हणून त्याला मुंबईवरून गावी पाठवले.
तुमचे तुमचा मुलगा
आणि माझ्या पती इथे काम करतात कॅन्टीनमध्ये आणि मी आणि माझे पती इकडे आहे. आणि मुलगाला धमकी दिल्या म्हणून मी गावाला पाठवलं, मी घाबरून इथे काहीतरी पोलीसवाल्याने करेल म्हणून शिक्षण कर.
तुम्हाला वाटतं तुमची मुलगी जिवंत आहे?
आहे म्हणून वाटते मला, पण मला मेली तर डेड बॉडी पण दिलं नाही म्हणून माझ्या असं वाटतं आशा आहे माझ्या मुलगी जिवंत आहे.
आता शक्यच नाही ना, 13 वर्षापासून डेड बॉडी कुठे भेटणार? 13 वर्षापासून कशी भेटणार डेड बॉडी आता?
पण दिलं पाहिजे ना सर, दिलं नाही ना माझ्या हातात. काय report, blood sample, bone sample काहीच दिलं नाही. नुसतं कपड्याचे फोटो दिले, कपडे माझ्या हातात दिले नाही. आणि पोलीसवाल्याने 3 दिवस माझ्या घरी येऊन भरपूर हॅरेस केले मला. बाथरूमला पण जाऊ दिलं नाही. लेडीज कॉन्स्टेबल माझ्या घरात बसून मला लय त्रास दिले पोलीसवाल्याने, वागले एस्टेट पोलीसवाल्याने, वागले एस्टेट पोलीसवाल्याने 3 दिवस मला लय त्रास दिले.
कुठल्या पोलीस स्टेशन?
बाथरूमला पण जाऊन दिलं नाही. आणि बोलतात तुम्ही
बरं, तुम्हाला काय वाटतं, तुमची मुलगी आता कुठे असेल? तुम्हाला काय वाटतंय?
ते पोलीसवाल्यांना माहिती आहे, मला माहित नाही.
तुम्हाला काय वाटतंय कुठे?
मला माहित नाही, जिवंत आहे एवढंच सांगते मी, पण कुठे आहे मला माहित नाही. पण पळून गेलेली मुलगाला पण अटक केलेली 3 वर्षानंतर आणि त्याला 10 महिना जेल झाले आणि नंतर त्याला पण सोडून दिला.
कुणाला सोडून दिलं?
त्या मुलगाला, एक मोमेडियन मुलगा होता, त्याला रत्नागिरीचे आहेत, त्याला सोडून दिलं, 10 महिना जेलमध्ये ठेवले.
त्याने काय केलं होतं? मग तुमची मुलगा ते मुलाबरोबर पळून गेली का?
पळून गेलेली, तोच नेला होता माझा मुलगा आणि नंबर पण दिलेला त्याला. 3 वर्ष 2015ला पकडून आणला आणि 10 महिना जेलमध्ये ठेवला आणि 2015 ऑक्टोबरला त्याला रिलीज केला आणि केस पण डिसमिस केला. आणि हायकोर्ट पण 17 पर्यंत चालत होते, पण हायकोर्टमध्ये पण जज साहेब बोलले.
पण तुमच्या मुलीची इच्छा असेल पळून जाण्याची, पण तुम्हाला त्यामध्ये दुःख वाटायची गरज काय? ती पळून तर गेली असेल, मुलगी पण पळून गेली असेल.
तर मला माझ्या मुलगी पाहिजे बस, एवढं मी सांगते. पण कुठेतरी असं माझ्या समोर येऊन मी येणार नाही, मी ते हाय जिवंत असं मला सांगितलं एवढं बस. आणि पोलिसवाल्यांनी एवढे चाल केली माझ्यासोबत.
नाही नाही, तुमची मुलगी पण प्रेम प्रकार पळून पण जाऊ शकते.
प्रेम नाही सर, ते लव जिहाद गेलं तरी काय कराल सर? कुठे तर एक ऍडव्होकेट बोलत होता त्याला सिरियामध्ये विकला, असं पोलीसवाल्यांनी करू शकते का सर?
अच्छा, म्हणजे प्रेम प्रकार नव्हता, प्रेम प्रकरण नव्हतं.
लफडं नाही. 15 दिवस नुसतं ट्रेनमध्ये जाताना ओळख झाली, 15 दिवस नुसतं फोनवर बोलत होती, आजूबाजूला राहत पण नव्हती. आणि एक दिवशी रात्री अचानक मोबाईल स्विच ऑफ करून गेली आणि नंतर लगेच मी पोलीसवाल्यांना फोन दिली, नंबर दिली, 2 नंबर, आणि ते लोक इन्व्हेस्टिगेशन करतो करतो म्हणून सारखं नंबरवर फोनवर बोलत होते. आणि एक दिवशी कलवा पोलीस स्टेशन समोर हा मुलगाला मी बघितला आणि मी पकडायला धावत होते, तेव्हा एक ASI जंगम सर म्हणून मला थांबवलं आणि तुम्ही जाऊ नका मॅडम, आम्ही SI सरला भेटू, तुम्ही जाऊ नका.
ठीक आहे.
हा मालक नमस्कार.
ही होती एका आईची कहाणी. आपली मुलगी कुठे गेली असेल, तिला विकले असेल का, लव जिहाद झाला असेल का, ती स्वतः पळून गेली असेल का, असे अनेक पैलू आहेत. पोलिसांनी तिला त्यांच्याकडे त्यांच्या मुलीचा रक्ताचा ब्लड सॅम्पल दिला नाही, त्यांचा बोन रिपोर्ट दिला नाही. नेमकं त्यांचं काय झालं त्या प्रकरणाचं, यासाठी ह्या आझाद मैदानामध्ये येण्याचं उपोषण चालू करायला ठरवलेलं आहे. रमेश अवताडे, बित्तंबातमी, कॅमेरामॅन सिद्धेश प्रधान.